महिने सातला जाते हॉटेलवर. त्यांनी सातला गेले की संध्याकाळी सातला जाते घरी जेवायला. आणि काय कमी नाही साहेब, सगळं घरात काय हा बाबा, सगळं पोरांना वर बेडरूम इकडं, पोरीला बेडरूम इकडं, सगळं काढलं.
नाही, पण तेच असं एकदम हे-
फोन कधीपासून बंद झाले?
ला
काय नेमकी घटना घडली?
कोण ना
नेमकी घटना म्हणजे मी दि- सकाळी सात वाजता हॉटेलला जातोय, संध्याकाळी सात वाजता येतो आणि आज रविवार दुपारनं हाफ डे असते आपलं हॉटेल. मग दहा वाजता फोन लावलो मी मटण घेऊन जा जाऊन म्हणून, मग फोनच उचलला ना त्यांनी. मग मी फोन उचलला म्हणून मी काय म्हणलो, गिऱ्हाईक जरा शांत झाल्यावर बारा वाजता घरी गेलो मटण घेऊन. मटण घेऊन घरी गेलो तर आतनं गेट तर लॉक होता पण दरवाजा खुल्ला होता, वरचा दरवाजा पण खुल्लाच होता. मग वरनं मी चढून गेलो भिंतीवरनं, बघितलं तर तिन्ही पण लटकलेले आहेत.
कोण कोण आहे, कोण लागते?
बायको, मुलगा, मुलगी.
कारण
कारण काय?
कारण काहीच नाही साहेब, काहीच नाही.
हा
कारण काय काय वाद नाही, काय नाही.
वाद वगैरे?
आपल्या घरात तर काहीच नसतं, काय वाद तर काहीच नसतं आपल्या घरात.
वय किती मुलांचे?
मुलाचं सात वर्ष आहे, मुलीचं अकरा वर्ष आहे,
हा आणि मिसेस?
मिसेसचं तीस वर्ष आहे.
नेमकं कारण काय कळालंच नाही का?
हम्म, काहीच नाही सर, कारण आम्ही घरात नसतो ना सर, दिवसभर हॉटेलवरच असतो आपण.
हा
घरी गेलो, जेवलं, तेवढं चार शब्द बोललो, आई वडील मी सर्व हॉटेलवर चालवतो आपण.
आई वडील आणि ह्यानी हॉटेललाच असते.
हा
हां, घरी गेलं, चार शब्द बोलले, तेवढं जेवण केलं, संपलं विषय. आणि सकाळ उठलं आपला धंदा आपल्यालाच असतो.
काय भांडण बिंडण झाले कोणाचं?
नाही नाही, भांडणं काहीच नाही.
भांडण वगैरे काय नाही.
शेजारी बिजारी कोणाचं भांडण?
नाही नाही नाही, कधीच नाही भांडण काय.
नाही नाही, शेजारी कोण यांची मावशीच राहते.
सकाळी तुम्ही घरातनं निघताना त्यावेळेस तुम्हाला तुमच्याशी काय वाद संवाद?
नाही नाही नाही, मी सकाळी साहेब आंघोळ करून निघतो, माझं मी स्टेट काय मुलाला.
आज सकाळी आंघोळ झालं, यांचा नाश्ता नंतर मी यांचं एकदम जवळचं लहानपणापासूनचा मित्र आहे.
हा.
आज सकाळी काय झालं, ताईंनी त्यांना नाश्ता चहा सगळं झालं, चहा करून ते गेले हॉटेलला सात वाजता. सात वाजता गेल्यानंतर हॉटेल आज दुपारी दीड वाजता बंद होतंय. मग ते भाजी बनवण्यासाठी भाजी घेऊन आलेले, पण भाजी घेतल्यानंतर दहा वाजल्यापासून फोन लावतात, घरी कोण रिस्पॉन्स देत नाही म्हणून त्यांनी साडे अकरा वाजता घराकडे गेले. घरात गेल्यानंतर घरात आतून कडी होती, खालचा दरवाजा आणि वरचा बेडरूमचा दरवाजा उघडा होता. मग हे कंपाऊंडवरनं चढून गेले वर, वरून गेल्यानंतर पाहतात तर काय तिघे जण पण हँगिंग झालेले होते. मग आजू यांचा आवाज ऐकून आजूबाजूचे यांच्या बाजूला यांची मावशी यांचे काका राहतात, ते दोघं जण आले, शेजारी वगैरे सगळे आल्यानंतर मग सगळं तेव्हा कळालं.